तेरेसा, ज्यांना आपण संत तेरेसा ऑफ अविला म्हणून ओळखतो, यांचा जन्म 1515 साली अविला येथे झाला. वयाच्या 20व्या वर्षी संत जेरोम यांची पत्रे वाचून त्यांनी वडिलांच्या संमतीशिवाय कार्मेलाइट कॉन्व्हेंटमध्ये तारणाची हीच सुरक्षित मार्ग मानून प्रवेश घेतला. आजारी असताना त्यांनी अंतर्मनातील प्रार्थनेचा सराव सुरू केला. संत ऑगस्टिन यांच्या कन्फेशन्स या ग्रंथाने त्यांना पूर्णपणे देवाला अर्पण होण्यासाठी प्रेरित केले. त्यांच्या काळात अनेक धार्मिक संस्था जगातील गोष्टींमध्ये गुंतले होते. 20 वर्षांच्या आध्यात्मिक संघर्षातून त्यांनी सर्व वस्तूंवरून विरक्ती, नम्रता आणि ख्रिस्ताच्या मागे जाण्याचा आनंद शिकला. त्या म्हणाल्या, प्रार्थना आणि स्वतःच्या सुखाची आस दोन्ही एकत्र राहू शकत नाहीत व तीच प्रार्थना देवाला सर्वाधिक प्रिय आहे, जी चांगल्या कृतींकडे नेते. वयाच्या 46व्या वर्षी प्रखर विरोध असूनही त्यांनी कठोर नियमाखाली अनेक संस्था स्थापन केल्या. त्यांचे निधन 1582 साली झाले. 1622 साली त्या संत घोषित झाल्या आणि 1970 साली त्यांना धर्मपंडित पदवी मिळाली. त्या नेहमी म्हणत, कशाचाही त्रास करून घेऊ नका, घाबरू नका. सर्व गोष्टी निघून जातात, पण देव कधीच बदलत नाही. संत तेरेसा ऑफ अविला, आमच्यासाठी प्रार्थना कर.